शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी आली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघूया. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. एकदा आपण बातमी बघू, लगेच पटापटा कापसाचे बाजारभाव बघू. मित्रांनो, बातमी अशी की जमीन मोजणी खर्चाने नागरिकांचे कंबरडे मोडणार, हजारातील चालान लाखात, एक डिसेंबरपासून वाढीव दर लागू. होय शेतकरी मित्रांनो, आता या नियमात बदल झालेला आहे. मित्रांनो, राज्यभरात एक डिसेंबरपासून जमीन मोजणी दरामध्ये जबर वाढ झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर पहिलाच दणका सामान्यांना बसला आहे. पूर्वीच्या दराच्या शेतजमीन अथवा प्लॉटच्या मोजणी खर्चात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. जमिनीच्या वादातून भांडण तंटे वाढत असतानाच आता शेत प्लॉट मोजणी खर्चाने शेतकरी व नागरिकाचे कंबरडे मोडणार आहे. एक डिसेंबरपासून नवीन दराची अंमलबजावणी सुरू झाली असून यापूर्वी काही हजारात येणारे मोजणीचे चालान पहिल्याच दिवशी लाखापर्यंत गेले. यामुळे मोजणीसाठी अर्ज करणाऱ्यांना झळ बसली आहे. हजाराचे चालान गेले लाखात. सिस्टीम व्हर्जन दोनमध्ये ऑनलाईन मोजणी, विविध क्षेत्रनिहाय असणार वेगवेगळे दर. शेत मोजणीचे दर नियमित मोजणी दोन हजार, जलद ग गती मोजणी आठ हजार. चौदा वर्षानंतर दरवाढ. यापुढे मोजणी ऑनलाईन होईल. काही जमीन मोजणी प्रकारात दर सवलत मिळाली आहे, तर काही जमिनीच्या व वर्गवारीमध्ये अल्पशा प्रमाणात दरवाढ झाली आहे. दोन हजार दहा नंतर शासनाने दरवाढ केली आहे. नवीन दर प्रणाली एक डिसेंबरपासून राज्यभरात लागू आहे. निलेश उंडे, उपाधीक्षक भूमी अभिलेख यांची माहिती. दोन हेक्टरपेक्षा जास्त जमीन असल्यास मित्रांनो एक हजार रुपये दर हा त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. मित्रांनो, कापूस भावाकडे वळूया आपण. मित्रांनो, पुलगाव बाजार समिती पंधराशे क्विंटल आवक होऊन सात हजार चारशे अकरा रुपये जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. पटापट भाव बघू, पूर्ण व्हिडिओ बघा. बार्शी टाकळी जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, हिमायतनगर जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये, वर्धा जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस रुपये, त्यानंतर हिंगणघाट जास्तीत जास्त सात हजार तीनशे ऐंशी रुपये, त्यानंतर सिंधी सेलू जास्तीत जास्त सात हजार चारशे वीस रुपये, त्यानंतर पांढरकवडा जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस रुपये, त्यानंतर हिंगणा जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास रुपये, त्यानंतर काटोल जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये, त्यानंतर मारेगाव जास्तीत जास्त सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, त्यानंतर वरोरा खांबाडा जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये, त्यानंतर वरोरा जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये, त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त सात हजार दोनशे दहा रुपये, त्यानंतर पारशिवनी जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये, त्यानंतर घाटंजी जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये, त्यानंतर आष्टी वर्धा जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नास रुपये, त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस रुपये, भद्रावती जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस रुपये, त्यानंतर राळेगाव जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस रुपये. त्यानंतर सावनेर जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर नंदुरबार जास्तीत जास्त सात हजार एकशे पाच रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर किसान मार्केट यवतमाळ प्रायव्हेट बाजार सहा हजार नऊशे पंच्याहत्तर. मित्रांनो, पांढरकवडा डिस्ट्रिक्ट यवतमाळ सात हजार पन्नास रुपये. चला मित्रांनो, शेतीविषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या वेळात. धन्यवाद.